स्वाध्याय, इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ दुसरा, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. अ. प्रतिज्ञा. उत्तर, प्रतिज्ञा म्हणजे घोर निर्धार होय. आपल्या आयुष्यातील सर्वश्रेष्ठ ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण घोर निर्धार करतो. ते ध्येय प्राप्त करण्यासाठी वाटेल ते कष्ट उपासण्याची आपली तयारी असते. प्राणाचीही बाजी लावण्याची आपली तयारी असते. असा पराकोटीचा निश्चय म्हणजे प्रतिज्ञा होय. आ. सस्य श्यामला माता. उत्तर, सस्य म्हणजे धान्य. शेतपिकांनी डोलून आली की त्यांचा रंग गडद हिरवा बनतो. गडदपणामुळे तो काहीसा सावळा दिसतो, म्हणून ती श्यामला दिसते. धान्याच्या पिकांनी डोलून आलेली धरणी माता म्हणजे सस्य श्यामला माता होय. या शब्दातून आपल्या देशाची संपन्नता, समृद्धी व्यक्त होते. प्रश्न दुसरा, खालील आकृत्या पूर्ण करा. अ. 1. भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे? उत्तर, भारतातील लोक. 2. महात्मा गांधींनी सांगितलेल्या प्रेमाची दोन वैशिष्ट्ये. 1. सक्रियता. 2. सुबद्धता. आ. देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती. 1. डोंगरावर व माळरानावर झाडे लावणे, झाडे वाढविणे. 2. हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे. 3. ST किंवा रेल्वेमध्ये घाण न करणे. 4. हवा, पाणी, निसर्ग यांचे प्रदूषण होणाऱ्या कृती टाळणे. प्रश्न तिसरा, खालील विचार कोणाचे आहे ते लिहा. अ. भारतमाता म्हणजे सर्व लोक. उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. आ. प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. उत्तर, महात्मा गांधी. ई. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. उत्तर, साने गुरुजी. प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. उत्तर, होळीच्या दिवशी सर आम्हाला म्हणाले, तुमच्यातील एक दुर्गुण होळीत जाळून टाका, म्हणजेच त्या दुर्गुणाचा नाश करा. सरांचे बोल कानावर पडताच मी ठरवले की आळस सोडून देऊन दररोज सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा. 2-3 दिवस मी उल्हासाने लवकर उठलेही, पण नंतर नंतर मला खूप कंटाळा येऊ लागला. त्यामुळे मला समजले की बोलणे खूप सोपे असते, पण ते प्रत्यक्षात अंमलात आणणे खूप कठीण असते. त्यासाठी जिद्द, चिकाटी व आत्मविश्वासाची आवश्यकता असते.
आ. तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. उत्तर: एका रात्री मला अचानक खूप ताप आला. त्या दिवशी आईचीही तब्येत चांगली नव्हती, परंतु आईने स्वतःचा विचार न करता माझ्याजवळ रात्रभर जागी राहिली. माझ्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या. तिने रात्रभर माझी काळजी घेतली. त्या रात्री मला माझ्या आईच्या डोळ्यात माझ्याविषयी असलेले प्रेम आणि काळजी दिसली. अ. समान अर्थाचे जोड शब्द तयार करा. उदाहरणार्थ पालनपोषण. 1. दंगा, दंगामस्ती. कोड, कोडकौतुक. थट्टा, थट्टा मस्करी. धन, धनदौलत. बाजार, बाजारहाट. आ. गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही यामागील कारण लिहा. 1. मी, आपण, रत्ना, त्यांचे. उत्तर रत्ना. कारण इतर सर्व सर्वनाम आहेत आणि रत्ना हे नाम आहे. 2. राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. उत्तर आम्ही. कारण इतर सर्व क्रियापद आहेत आणि आम्ही हे सर्वनाम आहे. 3. तो, हा, सुंदर, आपण. उत्तर सुंदर. कारण इतर सर्व सर्वनाम आहेत आणि सुंदर हे विशेषण आहे. 4. भव्य, सुंदर, विलोभनीय, करणे. उत्तर करणे. कारण इतर सर्व विशेषण आहेत आणि करणे हे क्रियापद आहे. ई. खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. पुल्लिंग गाव, देश, शेला, मुलगा, निसर्ग. स्त्रीलिंग गावे, शक्ती, भूमी, भाषा, मुले, रेल्वे, आई. नपुसकलिंग काम, विश्व, पाणी, सनंग, यंत्र, गीत, चित्र, हवा, मूल. ई. खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. गगनभेदी घोष करणे. उत्तर 15 ऑगस्टला मुलांनी भारत माता की जय असा गगनभेदी घोष केला. रचनात्मक काम करणे. कॅम्प्युटरच्या साहाय्याने आम्ही मुलांनी शैक्षणिक क्षेत्रात रचनात्मक काम केले. पोटापलीकडे पाहणे. उत्तर मनाच्या निर्मळ आनंदासाठी माणसाने पोटापलीकडे पाहायला शिकले पाहिजे. कचाट्यात सापडणे. चोराला कोर्टात वकिलांनी कचाट्यात सापडवले. चर्चा करूया. शाळेसंबंधी विद्यार्थ्यांची कर्तव्ये कोणती याविषयी मित्रमैत्रिणींशी चर्चा करा. 1. शाळेत दररोज उपस्थित राहणे. 2. शाळेचा संपूर्ण परिसर स्वच्छ ठेवावा. 3. शाळेतील सर्व शिक्षकांचा आदर करावा. 4. शिक्षकांनी दिलेला गृहपाठ नियमित पूर्ण करावा. 6. शाळेतील कुठल्याही वस्तूचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी.
संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून चर्चा करा. त्याचा तुम्हाला कळालेला अर्थ वर्गात सांगा. उत्तर 1. संविधान हा आपल्या देशाचा मूलभूत आणि सर्वश्रेष्ठ कायदा आहे. 2. संविधानाची उद्देशिके ही आपल्या संविधानाची उद्दिष्टे स्पष्ट करते. 3. स्वातंत्र्य, समता आणि न्याय या तीन मूल्याचा स्वीकार संविधानाच्या उद्देशिकेने केला आहे. 4. संविधानाच्या उद्देशिकेत सामाजिक, आर्थिक, राजकीय असे न्यायाचे तीन प्रकार सांगितले आहेत. आपण समजून घेऊया. वाचा व उत्तरे लिहा. प्रमुख, विद्यार्थी, क्रमांक, बक्षीस, प्रथम, पाहुणे, दिले. 1. वरील शब्दसमूह वाक्य आहे काय? उत्तर नाही. आ. वरील शब्दसमूहातील अर्थबोध होत आहे का? उत्तर नाही. ई. अर्थबोध होण्यासाठी वाक्य कसे लिहावे लागेल ते लिहा. उत्तर प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्याला प्रथम क्रमांकाचे बक्षीस दिले.